अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. मार्गशीर्ष गुरुवारचा आता शेवटचा एक गुरुवार राहिलेला आहे. या गुरुवारी एकादशी आलेली आहे. मग उद्यापन कधी करावं हा प्रश्न सर्वांना सतावत आहे की मार्गशीर्ष गुरुवारच्या शेवटच्या गुरुवारी जर एकादशी आली आहे, उद्यापन तेव्हा करायचं आहे की पौष महिन्यामध्ये करायचं आहे, आणि ज्यांना एकादशीचा उपवास आहे त्यांनी उद्यापन करावं का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम श्री महालक्ष्मी देवे नमः लिहायला विसरू नका. मार्गशीर्ष महिना हा स्वतःमध्ये एक अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये आपण माता महालक्ष्मीची अतिशय निष्ठेने आणि श्रद्धेने सेवा करत असतो, व्रत करत असतो, पूजा मांडणी करतो. त्याचप्रमाणे जे महालक्ष्मीचा ग्रंथ आहे ते महात्म्य जे आहे ते आपण वाचत असतो आणि श्रद्धेने उपवास करत असतो. आणि असं म्हणतात की जो व्यक्ती श्रद्धेने महालक्ष्मीचं हे व्रत करतो त्याच्या सर्व मनातील मनोकामना पूर्ण होतात, संकट दूर होतात, त्याची परिस्थिती सुधारायला लागते आणि माता महालक्ष्मीची कृपा आपल्या कुटुंबावर होऊन ती सदैव आपल्या घरामध्ये वास करत असते. तर शेवटच्या गुरुवारी माता महालक्ष्मीचं जे उद्यापन आहे मार्गशीर्ष गुरुवारचं, तर हे आपल्याला शेवटच्या गुरुवारी करायचं आहे. असं नाही की एकादशी आली आहे म्हणून नंतर करायचं, तर एकादशी जरी आलेली असली तरीही उद्यापन आपल्याला मार्गशीर्षमध्ये शेवटच्या गुरुवारीच करायचं आहे, म्हणजे चौथ्या गुरुवारी. फक्त ज्यांना एकादशीचा उपवास असतो त्यांनी मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं नाही, त्यांनी उद्यापन करायचंच आहे पण पौष महिन्यातील गुरुवारी करायचं आहे. तर असं का? कारण आपण दोन उपवास एका दिवशी किंवा दोन व्रत त्याचं उद्यापन असं एका दिवशी आपण करू शकत नाही. मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास वेगळा आणि आपला जे एकादशीचा उपवास आहे तो वेगळा असतो. एकादशीचा उपवास हा सोडला जात नाही संध्याकाळी, त्यामुळे तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारचा शेवटचा जो उद्यापनाचा दिवस आहे तो ज्यांना एकादशी आहे त्यांनी पौष महिन्यातील गुरुवारी उद्यापन करायचा आहे आणि ज्यांना एकादशी नाहीये त्यांनी चौथ्या मार्गशीर्ष गुरुवारीच उद्यापन करायचं आहे. ज्यांना फक्त मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास आहे त्यांनी शेवटच्या म्हणजे चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचा आहे आणि ज्यांना एकादशीचा उपवास असेल आणि मार्गशीर्ष गुरुवारचाही उपवास असेल तर त्यांनी हे चारही गुरुवार पूर्ण करून पौषमध्ये येणाऱ्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आणि असं कुठेच लिहिलं नाही की जेव्हा एकादशी येते तेव्हा मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन करू नये. मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन एकादशीच्या दिवशी केलं तरीही चालतं, कारण मागच्या वर्षी तर अमावस्या आली होती तेव्हाही आपण उद्यापन केलंच होतं. त्यामुळे मार्गशीर्ष गुरुवारीच्या दिवशी जरी एकादशी आलेली असली तरीही तुम्ही उद्यापन करू शकता. तुम्हाला मार्गशीर्षच्या चौथ्या गुरुवारी पूजा वगैरे करून तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आता उद्यापन कसं करावं ते थोडक्यात सांगते. सकाळी आपण जशी पूजा मांडतो तशी नेहमीप्रमाणे पूजा मांडून व्रतकथा वाचून घ्यायची आहे, आरती करून घ्यायची आहे. संध्याकाळी तुम्ही 5 सवाष्ण महिला किंवा 5 कुमारिकांना तुमच्या घरी बोलवायचं आहे. 1 बोलवा, 5 बोलवा, 7 बोलवा, तुमच्या यथाशक्ती.
बोलवल्यानंतर सर्वात आधी त्यांना तुम्ही हळद कुंकू लावा, त्यांना तुम्ही एक एक फूल देऊ शकता. आणि हे जे माता महालक्ष्मीची व्रतकथेचं जे महात्म्याचं हे ग्रंथ आहे, हा एक एक ग्रंथ एक एक प्रत तुम्हाला प्रत्येक महिलेला, प्रत्येक कुमारिकेला द्यायची आहे. त्याच्यावरती तुम्ही एक एक फळ देऊ शकता, जसं की केळी असेल, सफरचंद असेल, एक एक फूल त्याच्यावरती तुम्ही देऊ शकता. तुम्हाला तुमच्या यथाशक्ती जसं जमेल तसं जेवण बनवा, त्यांना तुम्ही जेवायला घाला. अगदी जेवायला नाही घातलं तरीही चालेल, किंवा तुम्ही फक्त दूध बनवून त्यांना दिलं तरी चालेल, चहा तुम्ही देऊ शकता. म्हणजे फक्त एवढंच की त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे, किंवा गोडाचा शिरा वगैरे बनवून तुम्ही त्यांना तो प्रसाद म्हणून खायला देऊ शकता. म्हणजे तुम्हाला जे जमेल ते तुम्ही तुमच्या यथाशक्ती तुम्हाला त्यांचा मान सन्मान करायचा आहे. ज्यांना शक्य आहे ते एक एक गिफ्टही देऊ शकतात, खणा नारळाने ओटी भरू शकतात. म्हणजे तुम्ही जेवढं कराल ना तेवढं कमी आहे. पण असं नाही की तुम्हाला हे करायचंच आहे. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्हाला साध्या सिंपल पद्धतीने फक्त एक एक प्रत देऊन एक एक फळ दिलं तरीही चालेल आणि काहीतरी तुम्ही गोडाचं देऊ शकता. फक्त साखर जरी हातावर दिली तरीही चालेल, पण काहीही न देता त्यांना तुम्ही घरातून लावू नका. त्यांना काहीही तुम्ही साखर जरी दिली ना तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन करायचं आहे. तुम्ही उद्यापन सकाळीही करू शकता आणि संध्याकाळी, कारण काय होतं की वर्किंगमुळे जर वेळ नसेल किंवा तुम्हाला सगळं मॅनेज करून हे करायचं असेल तर तुम्ही सकाळीसुद्धा उद्यापन करू शकता. मार्गशीर्षच्या चौथ्या गुरुवारी म्हणजे 26 डिसेंबर रोजी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आणि ज्यांना एकादशीचा उपवास आहे त्यांनी पौषमध्ये येणाऱ्या गुरुवारी हे उद्यापन केलं तरीही चालेल. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.